तुम्ही तलाठी झालेत, काम काय करावं लागेल? तलाठी पदाची कर्तव्य म्हणतोय आपण. जमिनीच्या नोंदी ठेवणे, त्या अद्ययावत करणे, सातबारा, फेरफार, पीक नोंदी, जमीन हक्क नोंदी सर्वात महत्वाचं काम. कारण इथे आहे ना, हे फार गहन आहे. जमिनीचे भाव, प्रॉपर्टीचे भाव बघितले तर तुम्हाला कळेल. महसूल आणि कर वसुली, मग शेत जमिनीवरचा कर, पाणीपट्टी, इतर महसूल जमा करणे. तसं पाहिलं तर हे काम सध्या थोडं कमी झालंय तलाट्यांकडचं. पीक पाहणी, क्रॉप इन्स्पेक्शन हे फार महत्वाचं आहे. पिकाची स्थिती नोंदवणे, अहवाल तयार करणे, कारण की यावर पुढे शेतकऱ्यांना भेटणारी मदत अवलंबून असते. याला फार महत्व या ठिकाणी आहे. पुढे सरकारी मालमत्ता आणि जमिनीचं संरक्षण करणे, बघा अतिक्रमण वगैरे रोखणं तलाट्यांचं काम आहे. आपत्ती अहवाल, पंचनामे, सध्या आपण बघतोय दुष्काळ आला, पूर आला, अतिवृष्टी झाली, वादळ आलं, पंचनामा तलाट्यांनी केल्याशिवाय पुढची मदत तुम्हाला भेटतच नाहीये. त्यानंतर गावातील प्रशासकीय माहिती गोळा करायची, लोकसंख्या, जनावरांची संख्या, शेतसारा, ही सगळी बेसिक माहिती तलाठी या पदाला त्या ठिकाणी जमा करावी लागते. पुढे शासकीय योजना, त्यासाठी जे लाभार्थी असतात ना त्यांना मदत मिळवून देणे, त्यांना माहिती देणे, नकाशे आणि मोजणी संदर्भातले कामं जे सर्वे असतात, भूकर मापक, त्यांना त्या ठिकाणी समायोजन त्यांच्यासोबत करणे, त्यांच्या कामामध्ये त्यांना मार्गदर्शन असेल किंवा मदत असेल, दोन्ही गोष्टी. तहसीलदारांसोबत गाव पातळीवर म्हणजे तहसीलदार सांगतील त्या आदेशांचं पालन करणं. मुख्य कंट्रोल असतं तहसीलदारांचा. हा, तहसीलदार आणि तुमच्यामध्ये असतात एक मंडळ अधिकारी, पण तहसीलदार मुख्य तुमचे कंट्रोल आणि तहसीलदाराच्या वर मग विभागीय अधिकारी असेल, उपविभागीय अधिकारी, त्यानंतर मग कलेक्टर, काही डेप्युटी कलेक्टर्स मधल्या ह्याच्यात तुम्हाला कंट्रोलिंग करू शकता.